आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्व विभाग दत्त मंदिरात महापूजा माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या हस्ते करण्यात आली.
आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तसंच सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते पॉवरस्टार पवन कल्याण यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील पूर्व विभाग दत्त मंदिर इथं दत्त महाराजांची महापूजा करण्यात आली. ही पूजा माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या हस्ते पार पडली. गेल्या काही महिन्यांपासून पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून वाढदिवसाचं औचित्य साधून विशेष धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. दत्त महाराजांच्या महाआरतीनंतर पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी अतुल्य सेवा प्रतिष्ठान आणि पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या संपर्क कार्यालयाला भेट देऊन सदिच्छा दिल्या. यावेळी पवन कल्याण यांचे चाहते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धार्मिक वातावरणात वाढदिवस साजरा करताना भक्तिभाव आणि सामाजिक ऐक्याचं दर्शन या सोहळ्यात घडलं. यावेळी नरेंद्र बल्ला, रघु शासम, आनंद अवधूत, श्रीनिवास कनकी, पवन गुंडेटी, अनिल कोंडा, रोहन श्रीराम, प्रवीण पोगुल, श्रीनिवास मंतेन, सोमनाथ गोयल, नागराज कटकम, अंबादास गड्डम, श्रीनिवास गरदास, श्रीनिवास यन्नम कामटे आणि पवन कल्याण फॅन्सचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापुरातील आघाडीचे युवा नेतृत्व माननीय प्रथमेशदादा कोठे यांनी आवर्जून आमच्या फॅन्सला मान देऊन व तसेच दत्त महाराजांच्या चरणी त्यांचा राजकीय भविष्यावर गडगडीत भरभराटीत हो या आमच्या फॅन्सच्या व दत्त महाराजांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. दादांचं कार्य किंवा महेशनांचं कार्य आपल्या सोलापुरात सर्वांना माहितीच आहे. त्याच प्रकारे दादांचंही कार्य तसेच आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्यांची राजकीय व सामाजिक क्षेत्रात उन्नती व्हावं ही मी दत्तात्रय चरणी प्रार्थना करतो.